श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पंचांगानुसार वर्षभरात असे अनेक योग आणि तिथी येतात जे शुभ असतात. यापैकी एक शुभ योग म्हणजे gurupushyamrutyog. पंचांगानुसार या योगाचे विशेष महत्त्व आहे. हा योग शुभ कार्य, गुंतवणूक, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा सोने, नवीन घर खरेदी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. यानुसार माघ महिन्यातील gurupushyamrutyog 22 फेब्रुवारीला जुळून येत आहे. pushyanakshtra हे देवतांनी पूजलेले नक्षत्र मानले जाते. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. धार्मिक मान्यता तसेच पंचांगानुसार महत्त्वाच्या 7 शुभ योगांमध्ये gurupushyamrutyog प्रमुख आहे. हा योग gurupushya योग, gurupushyanakshtra योग, gurupushyamrutyog आणि gurupushya अमृत योग या नावाने देखील ओळखला जातो. या योगामध्ये आपण गुंतवणूक आणि खरेदी केल्यास अनेक पटींनी त्याचा लाभ होतो. त्यानुसार माघ महिन्यातील gurupushyamrutyog 22 फेब्रुवारीला आहे. त्याचा शुभ मुहूर्त हा सकाळी 6:48 हा योग सुरू होत आहे, तर दुपारी 4:43 हा योग असणार आहे. मग आपल्याला काही खरेदी करायचं असल्यास तुम्ही याच वेळेमध्ये खरेदी करायचं आहे. तसेच आपल्याला जे काही उपाय करायचे आहे ते उपाय देखील तुम्ही या वेळेमध्येच करावे, ज्यामुळे ते अत्यंत लाभदायी ठरतील. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये अनेक अडचणी, अडथळे हे असतात, आर्थिक टंचाई असते किंवा पैसा हा स्थिर राहत नाही. आपण भरपूर वेळा मेहनत घेऊन देखील आपल्याला त्याचा मोबदला पाहिजे तसा मिळत नाही. घरामध्ये वादविवाद, भांडण तंटे तसेच मुलांचे आजारपण हे चालूच राहते. मग यासाठी कोणते उपाय करावे ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्याला हे उपाय गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करायचे आहे. या दिवशी तुम्ही सकाळी लवकरच उठावे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप फलदायी ठरत असते. या दिवशी आपल्याला घराच्या बाहेर थोडंसं पाणी स्प्रे करायचं आहे. तर पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि 2 थेंब गोमूत्र टाकायचं आहे आणि अशा प्रकारचं पाणी आपण बाहेर स्प्रे करायचं आहे. तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल तर तुम्ही एका बॉटलमध्ये असं पाणी भरून ठेवू शकता आणि असं पाणी तुम्ही रोज स्प्रे केलं तरी पण चालेल. यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार हा होत नाही. त्यानंतर आपल्याला दुसरं काम करायचं आहे ते म्हणजे उंबरठ्याचं लेपन. तर आपण हळद आणि गोमूत्र एकत्र करायचं आहे आणि त्याचं लेपन आपण उंबरठ्यावरती आवर्जून करायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल, घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील येईल. या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची पावले देखील काढायची आहे. मग पावले काढताना आपण एका पावलामध्ये हळद टाकायची आहे तर दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास होत असतो. तसेच उंबरठ्याची आपण पूजा करायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे.
त्यानंतर आपला जो घराचा मेन दरवाजा आहे तो दरवाजा देखील स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यावरती देखील आपल्याला स्वस्तिक काढणं खूप महत्त्वाचं आहे. आपण जर असं स्वस्तिक काढलं तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये संचार होत असतो व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण स्वस्तिकशिवाय ते शुभ कार्य पूर्ण पडत नाही. तसेच आपल्याला या दिवशी देखील हा योग खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे स्वस्तिक हे आवर्जून काढायचं आहे. मग थोडीशी हळद आणि गोमूत्र एकत्र करायचं आहे आणि त्याचं स्वस्तिक तुम्ही दरवाजावरती काढायचं आहे. तुमच्याकडे जर गोमूत्र नसेल तर तुम्ही हळद आणि शुद्ध जलाने देखील स्वस्तिक काढू शकता. या दिवशी आपण गॅसची देखील पूजा करायची आहे. तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर अन्नपूर्णा मातेची देखील पूजा करायची आहे. तुम्ही कुंकुमार्चन देखील या दिवशी करू शकता. यामुळे आपल्याला कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. आपलं घर सतत अन्नधान्याने भरलेलं राहील. त्यानंतर आता महत्त्वाचं काम करायचं म्हणजे आपल्याला या दिवशी तुळशी मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. आपण प्रत्येक गुरुवार असतो तेव्हा तुळशी मातेला कच्चे दूध आणि हळद ही अर्पण करतच असतो. तर या दिवशी देखील आपल्याला कच्चे दूध आणि हळद अर्पण करायचे आहे. तर ते कशा प्रकारे करायचे, तर आपण एका पेल्यामध्ये थोडंसं शुद्ध जल घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर गंगाजल त्यामध्ये आवर्जून टाकायचं आहे आणि जर गंगाजल नसेल तर त्या पाण्याकडे बघत हर हर गंगे आपण म्हणायचं आहे. गंगा नदीचं स्मरण करायचं आहे आणि मग ते पाणी तुम्ही पेल्यामध्ये एका टाकायचं आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे. तसेच थोडीशी हळद त्यामध्ये टाकायची आहे. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह बळकट होत असतो. तसेच हळद माता लक्ष्मीला देखील अत्यंत प्रिय आहे. हळद माता लक्ष्मीला आकर्षित करत असते आणि अशा प्रकारचं पाणी आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. आपण जेव्हा असं पाणी तुळशी मातेला अर्पण करत असतो तेव्हा तुम्ही ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही 21 वेळा देखील जप करू शकता. तुळशी मातेला तुमच्या ज्या काही अडचणी आहे, जे काही अडथळे आहे ते सर्व सांगायचे आहे व लवकरात लवकर सर्व संकटे दूर होऊ दे यासाठी तुम्ही मनोकामना करायची आहे. तसेच हे सर्व करण्या अगोदर आपल्याला तिथे एक दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदूळ हे अख्खे घ्यायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा घेऊ शकता. आपल्या घरामध्ये जर शुद्ध तूप असेल तर आवर्जून शुद्ध तुपाचाच दिवा लावावा. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील घेऊ शकता. या दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद ही टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. यामुळे तुळशी मातेचा आपल्याला आशीर्वाद मिळेल, तसेच भगवान विष्णूंचा देखील आशीर्वाद मिळेल.
या दिवसाला खूप महत्त्व आहे. तसेच या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ देखील एक दीप प्रज्वलित करायचा आहे. तर जिथे कुठे पिंपळाचं झाड असेल आपण तिथे जायचं आहे. एक तांब्या भरून जल घरूनच घेऊन जायचं आहे. तसेच तुम्ही एक दिवा देखील तिथे प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा तुम्ही तिथे प्रज्वलित करू शकता. तुपाचा जर शक्य नसेल तर तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही तेलामध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहे आणि असा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. तिथे जेव्हा दिवा प्रज्वलित करत असतो तेव्हा प्रथम आपण पिंपळाच्या झाडाला पाणी घालायचं आहे आणि मग तुम्ही तिथे हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे. भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपण पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालाव्या. यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी अडथळे दूर होतात. तसेच आपला जो काही पितृदोष आहे तो देखील दूर होतो. पिंपळाच्या मुळामध्ये भगवान विष्णू, फांद्यांमध्ये नारायण, पानांमध्ये देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवतांचा वास असतो. पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूंचे रूप आहे. महात्मा या झाडाची सेवा करतात आणि हे झाड मानवाच्या दुष्कृत्यांचा नाश करणारा आहे. पिंपळ हे पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्रांचे निवासस्थान आहे. त्यामुळे आपण पिंपळाच्या झाडाची पूजा ही आवर्जून केलीच पाहिजे. ही सर्व आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तर चालूच ठेवायचा आहे, पण आपल्या मनामध्ये देखील सकारात्मकता ठेवायची आहे की हा उपाय केल्याने माझं सर्व काही व्यवस्थितच होणार आहे असे आपण म्हणायचे आहे. तसेच तुमची जी काही मनोकामना आहे ती पिंपळाच्या झाडाजवळ तुम्ही मागू शकता. लवकरात लवकर तुमची जी काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.